नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आज माझी काही ॲक्टिव्हिटी नाही हा, मी एका जागी बसून व्हिडिओ करत आहे. त्याचं कारणही मी तुमका सांगतले आहे. तर आज आता इकडच्या हवामानाचो अहवाल देत आहे की आज मळवट हा, म्हणजे थोडासा दमट वातावरण हा आणि जरासं गारवोही हा. पण आज बाहेर बसायला चांगलं वाटतं हा, कारण आज हा इकडे load shedding. असं नाही हा की अमेरिकेत load shedding चालणार नाही, तर इकडे सुद्धा load shedding चालतात. त्यांची काही कामं असतात तेव्हा इकडची लाईट्स बंद असतात, ते तेवढ्या वेळापुरते किंवा जेवढा वेळ त्यांचं काम चालतं तेवढ्यापुरती लाईट नसतात. पण हां, ते लाईट अचानक काढले जाणार नाही, त्याच्यासाठी आधी ॲडव्हान्समध्ये नोटीस लावली जाता किंवा मेल थ्रू इन्फॉर्म केला जाता की लाईट नसतली ह्या, तर तुम्ही घरातले काही गरजेचे गोष्टी असतात ते चार्ज करून घ्या किंवा फ्रीज वगैरे गरजेपुरतेच ओपन करा, जेणेकरून तेवढ्या वेळात आपल्या घरातला सामान फ्रीजमधला व्यवस्थित राहत, खराब नाही व्हायचा. तर हे सगळे गोष्टी त्या नोटीसमध्ये असतात. तर मग आज त्या विषयावर बोलायचं हा की आपल्याकडे सुद्धा हे छोटे छोटे गोष्टी म्हणजे बदल करण्याची गरज हा, कारण आपल्याकडे पण बरेचदा असं होतं की घरात काहीतरी फंक्शन असतं आणि अचानक लाईट जाता, मग शेट करायचं काय. आपल्याकडे सुद्धा या छोट्या छोट्या गोष्टींवर मला वाटतं बदल करू काय हरकत नाही हा, कारण काही मेजर बदल नसतं, ते एक टेक्स्ट मेसेज. आणि मला वाटतं आता प्रत्येकजण ऑनलाईन पेमेंट करतात, त्यामुळे प्रत्येकाचा नंबर रजिस्टर झालेलो असता, तर एक मेसेज करून सांगू काहीच हरकत नाही. पण आपल्याकडे सगळ्यात मोठं प्रॉब्लेम काय होता माहिती काय, की आपल्याकडे जी इलेक्ट्रिसिटीचे वायर्स असतात ते बाहेरच, म्हणजे जे मेन मेन पोल असतात त्या पोलवरनं सप्लाय केलेलं असतं पुढे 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 असा. तर तुम्ही मागच्या व्हिडिओत माझा बघितला असला, तुम्ही कम्युनिटीत फिरत होता, मी वाटल्यास पुन्हा आणखी म्हणजे अर्धाचा माझा कम्युनिटीविषयीचा दाखवचा रवला, इकडे काय कशा गोष्टी असतात ते मी दाखवताना पुन्हा एकदा सांगेन. पण तुम्ही जर इकडे बघितलं असाल तर कम्युनिटीत मोस्टली कम्युनिटीत तुमका वायरिंग दिसायचं नाही. इकडे वायरिंग नाही हा असं मी म्हणत नाही आहे, कारण वायरिंगशिवाय लाईटच मिळायची नाही, अशी काही कोण जादू नाही करू शकणार. तर त्यासाठी वायरिंग तर ऑब्व्हियसली असता, पण पोल तुमका बघूक मिळायची नाही, ही कदाचित जमिनीतनं वायरिंग घेतलेली असता, म्हणजे आणि काय तसं मी बघू काय नाही आहे, त्यामुळे जमिनीतच ऑब्व्हियसली घेतली असतली. तर जमिनीतून वायरिंग घेतलेली असल्यामुळे हो फायदा होता की झाडा पडून वगैरे लाईट जाण्याचा कधीच विषय येणार नाही, त्यामुळे त्यांच्या कामापुरताच त्या बंद राहता आणि बाकी वेळेस तर लाईट जाण्याचा काय संबंधच नसता. तर म्हणून मला असं वाटतं की आपल्याकडे, कारण आपल्याकडे लाईट जाण्याचा सगळ्यात मोठा रिझन पावसाळ्यात जो असता ता झाडा पडून वायरी तुटली. मी तर आता ह्यावेळेस म्हणजे इकडे असताना सुद्धा एवढे न्यूज असले की अमुक ठिकाणी झाडा पडली, मोठी मोठी झाडा पडली, वायरी तुटले आणि म्हणून 4-4 दिवस 5-5 दिवस लाईट नव्हती. तर आपण पण असं करू शकतो, आपण पण जमिनीतून वायरिंग घेऊ शकतो आणि त्याच्या सेफ्टीसाठी सुद्धा आपण खूप विचार करू शकतो. कारण की घरात सुद्धा आपण फिटिंग करतो ता भिंतींमधनं फिटिंग असता किंवा भिंतीवरून जरी केलेलं असतात, म्हणजे आता ॲडव्हान्स झाला स्वतः बऱ्यापैकी सगळीकडे डेव्हलप झालेली तुमका दिसतला की भिंतीच्या आतून वायरिंग केलेलं असतं, तर तसं आपण मातीतून म्हणजे खणून तसं करू शकतो. तर हे सगळे आयडिया आपल्याकडे सुद्धा होऊ शकतात. आणि मी खरंच ह्या सगळ्यातून एकच प्रयत्न आहे माझा हा की इकडची जे काही अशा गोष्टी आहेत जे आपल्याकडे होऊन आपल्याकडे सुधारणा होऊ शकतात त्यासाठी मी दाखवते. हे किती पुढारलेले नाही आपण पाठी रावलो ह असा म्हाका काही कंपेअर करूचा नाही. हा म्हाका फक्त इकडनं ह्या लोकांनी म्हणजे काय विचार करून ह्या सगळा केला. हा पाऊस तर यांच्याकडे पण पडता, बर्फही पडता, ऊनही असता, वारं असतं, सगळे ऋतू इकडेही ते ऋतू चालतात जे आपल्याकडे चालतात. असं काय नाही की यांच्याकडे पाऊस नाही पडणार. हा म्हणजे पाऊस पडल्यानंतर खंय करंट जायत वगैरे असं काय असं तर नाही, तसं आपण सेफ्टी घेऊन करूच शकतो ना. कारण ह्यांच्याकडचे मी खांबसुद्धा जे बघितले हे ना ते सुद्धा लाईटचे फक्त खांब दिसतात आणि बाकी सगळा वायरिंग म्हणजे ते फुटपाथ जे केलेले आहेत त्याच्या खालूनच गेलेला हा, किंवा तासुद्धा मातीतूनच म्हणजे खाली रस्त्याखालूनच गेलेला हा. असे तुमका वायरिंग खूप पोल आपल्याकडे जसे पोल दिसतात तसे इकडे पोल नाही दिसणार. पण हा मी हे पोल बघितलेले असं असं नाही की अगदीच नाही. जेव्हा आम्ही फिराक वगैरे गेलेली असो तर ते व्हिडिओ कधीतरी म्हणजे जशी गरज पडत तसे मी ते अपलोड करीन. तर तेव्हा जेव्हा आम्ही फिराक गेलो तर त्या गावांमध्ये टिपिकल म्हणजे आपल्याकडे जसं भारतात पोल असतो, जागोजागी पोल असतो आणि त्याच्यावरून ते वायर पुढे पुढे गेलेले असतात, तसा असा नाही असा नाही. तर बघा विचार करा, आता इलेक्शन येतले आहेत भारतात, त्यामुळे तेव्हा जर कोणी बोलू शकला कोणाबरोबर म्हणजे कोणत्याही नेत्यांबरोबर किंवा जे आपले उमेदवार उभे असतले त्यांच्या थ्रू जर आपले आमदार खासदार किंवा आणि कोणते नेते असतील त्यांच्यापर्यंत जर ही गोष्ट पोहोचू शकली तर चांगली गोष्ट हा. कारण जसे आपल्याकडे चांगले रस्ते होतात तसेच त्याच्यामार्फतसुद्धा खूप चांगले गोष्टी घडू शकतात. तर मी ना कोणाचे व्हिडिओ बघून तुमका सांगत नाही हं, मी इकडे जा बघतोय त्याच्यावर सांगते हे. म्हणून माझे व्हिडिओ म्हणजे इकडच्या माहितीविषयीचे खूप मोठे नाही आहेत, जा मी बघते हे तेवढाच सांगते हे, त्यामुळे माझे व्हिडिओ खूप छोटे होतात. तर म्हाका दुसऱ्यांका फॉलो करून सांगण्यापेक्षा म्हणजे ती सांगतात म्हणून मी सांगतले ह्याच्यापेक्षा जा मी बघतय हे ता मी सांगण्यात म्हाका जास्त तो माझो मोटीव हा की मी जा बघतले तेवढाच दुसऱ्यांकाय सांगीन म्हणून. तर आजच्या पुरता हे एवढाच, कारण इलेक्ट्रिसिटीचो टॉपिक निघालो म्हणून. तर मी नंतर तुमका बाकीच्या गोष्टी दाखवीनच, तोपर्यंत बाय बाय.